नयनी दिसे मूर्ती संत गजाननाची, इच्छा पूर्ती झाली ग बाई तनाची मनाची. इच्छा पूर्ती झाली ग बाई तनाची मनाची. नयनी दिसे मूर्ती संत गजाननाची, नयनी दिसे मूर्ती संत गजाननाची. इच्छा पूर्ती झाली ग बाई तनाची मनाची. इच्छा पूर्ती झाली ग बाई तनाची मनाची. वराडात शेगावी वसले पावन धाम, लाखो भक्त तरती येते सफल होती काम. वराडात शेगावी वसले पावन धाम, लाखो भक्त तरती येते सफल होती काम. हो कृपा होई खरी त्या दया घनाची, कृपा होई खरी त्या दया घनाची. इच्छा पूर्ती झाली ग बाई तनाची मनाची. इच्छा पूर्ती झाली ग बाई तनाची मनाची. नयनी दिसे मूर्ती संत गजाननाची, इच्छा पूर्ती झाली ग बाई तनाची मनाची. इच्छा पूर्ती झाली ग बाई तनाची मनाची. दूर दूरुनी भक्त येती बाबांच्या भेटीला, पावन होती सारे ते ते पाहुनी जगजेठीला. दूर दूरुनी भक्त येती बाबांच्या भेटीला, पावन होऊन सारे येते पाहुनी जगजेठीला. हो मन शांती होई साऱ्या भक्तजनांची, मन शांती होई साऱ्या भक्तजनांची. इच्छा पूर्ती झाली ग बाई तनाची मनाची. इच्छा पूर्ती झाली ग बाई तनाची मनाची. नयनी दिसे मूर्ती संत गजाननाची, इच्छा पूर्ती झाली ग बाई तनाची मनाची. इच्छा पूर्ती झाली ग बाई तनाची मनाची.
या रे मिळूनी सारे चला शेगावाला जाऊ, भजनी पूजनी रंगू दंगू भक्तीमध्ये न्हाऊ. या रे मिळूनी सारे चला शेगावाला जाऊ, भजनी पूजनी रंगू दंगू भक्तीमध्ये न्हाऊ. हो आस लागली बाई मला दर्शनाची, आस लागली बाई मला दर्शनाची, इच्छा पूर्ती झाली ग बाई तनाची मनाची, इच्छा पूर्ती झाली ग बाई तनाची मनाची. नयनी दिसे मूर्ती संत गजाननाची, नयनी दिसे मूर्ती संत गजाननाची, इच्छा पूर्ती झाली ग बाई तनाची मनाची, इच्छा पूर्ती झाली ग बाई तनाची मनाची, इच्छा पूर्ती झाली ग बाई तनाची मनाची. धन्यवाद.